सोलापूरमध्ये सध्याला काय म्हणजे लोकल जे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी माल जास्त येतोय आणि उन्हाळी कांदा सोलापूर जिल्ह्याला खूप कमी असतो. नगर जिल्हा, पुणा जिल्हा इकडूनच माल सोलापूरला येतो. कांदा बघा, चांगलं क्वालिटी माल असलं तर पंधराशे पासून ते सतराशे रुपये आज विकलाय. कांदा काळात म्हणजे काय होईल, कांदा जर आसमानी संकटानं जर कांदा नुकसान झालं तर भाव थोडं बहुत वाढण्याची शक्यता आहे. मी सिद्धाराम बावकर, सोलापूर मार्केट यार्डात आडत आणि खरेदीदार दोन्ही असून सोलापूरमध्ये सध्याला काय म्हणजे लोकल जे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी माल जास्त येतोय आणि उन्हाळी कांदा सोलापूर जिल्ह्याला खूप कमी असतो. जे पण माल येते ते नगर जिल्हा, पुणा जिल्हा इकडूनच माल सोलापूरला येतो. म्हणून सोलापूरच्या शेतकऱ्यांचं एवढं काय म्हणजे मोठं नुकसान होणार नाही. का म्हणजे खरीप खूप कमी करतात शेतकरी. कांदा बघा, चांगलं क्वालिटी माल असलं तर पंधराशे पासून ते सतराशे रुपये आज विकलाय. चांगल्या मालाला चांगला भाव आहे आणि ह्या उन्हाच्या टेम्परेचरमुळं कांदा खराब खूप होत असून हलके माला मार्केटमध्ये खूप आहेत, म्हणून रेट म्हणजे सध्याला वाढण्याचं जरा आशा कमीच आहे. पहिला काय होतं, महाराष्ट्र हा एकमेव राज्य होतं की कांदा उत्पादनमध्ये महाराष्ट्र अग्रेसर होता. आता काय झालं, त्याच्यासोबत एम पी, गुजरात, तमिळनाडू, आंध्रा हे सगळे राज्य आल्यामुळं कांद्याचं उत्पादनात मोठी वाढ झालेली आहे आणि त्या हिशोबाने मागणी थोडं कमीच आहे. येन येणाऱ्या कांदा काळात म्हणजे काय होईल, कांदा जर आसमानी संकटानं जर कांदा नुकसान झालं तर भाव थोडं बहुत वाढण्याची शक्यता आहे.